नमस्कार भाऊसोन, आज भाऊन त्या कर्जत येल होतात. भाऊसोन, व्हिडिओ देखील नेल होतात का? व्हिडिओ देखील नेल होतात. भाऊन त्यासनी येताना स्टोरी ठी आपला नावनी किंवा आपला आयडीनी का राहुल भाई के पास टायर डालने जा रहे, त्यासनी मस्तच व्हिडिओ तयार करीसनी स्टोरीला लाल होतं आणि मला मेन्शन मा ठेवलं होतं. ते मी जे ती स्टोरी देखी ते मन एवढं भरीन ना, ते त्या गोष्टी त्यासना जे प्रेम होतं ते त्यासनं प्रेमले मला बोलायला शब्द नाही आहेत, पण असंच प्रेम राहू द्या आणि खूप प्रेम त्याबद्दल खूप धन्यवाद. दादा त्यासनी पण टायर टाका मागला, दादा त्यासनी पण गिफ्ट देऊ. गिफ्टनी काही एवढी मोठी किंमत नाही, पण त्यासना प्रेमनी खूप मोठी किंमत कडी गई आज. भाऊले इयरफोन, मोबाईल ठेवण पिशवी आणि टी शर्ट. भाऊ, गिफ्ट कशी वाटणं?
एकदम चांगलं.
तुम्ही बठासी फॉलो करेले का?
हा, बठ्ठा.
बठासी फॉलो करेले. मित्रमंडळीसले बी सांगा ना, फॉलो करा ना, है ना? स्टोरी ठेवानी, व्हिडिओ ना ते शेअर करी देवा ना आणि असाच सपोर्ट राहू देवा ना. जय आदिवासी.
जय आदिवासी.
चला दादा, तुम्ही पण लाईक, फॉलो, शेअर करत राहा, असा सपोर्ट राहू द्या आणि पूर्ण 10,000 फॉलोअर्स कंप्लीट कर द्या, एवढा आशीर्वाद राहू द्या. धन्यवाद.